सिया जशी कंपनीच्या बाहेर आली आणि तिच्या वाटेने चालू लागली. मनात हजारो विचारांमध्ये गुरफटत स्वतःच्या दुखावलेल्या हृदयाला सावरत ती निघाली होती. दिवसभर अडवून ठेवलेले अश्रू आता डोळ्यात दाटी करायला लागले होते. त्याचे ते विषारी शब्द सारखे सारखे आठवून त्या जखमी झालेल्या हृदयाला अजून घायाळ करत होते. ती तिच्या विश्वात हरवलीच होती की अचानक एक अलिशान कार तिच्या समोर येऊन उभी राहिली. तशी सिया दचकलीच आणि दोन पावलं मागे झाली. मॅडम, बॉसने तुम्हाला घरी सोडायला सांगितलंय. तिच्या समोर तोच ड्रायव्हर होता ज्याने त्या दिवशी तिला घरी सोडलेलं. त्याला बघून तिच्या चेहऱ्यावर भरलेल्या नजरेतही मंद हसू आलं. पण तो जे बोलला त्या गोष्टीचा तिच्या भावनांना दुखवून झाल्यावर आता काही फरक पडणार होता का? Thank you दादा, पण माझी तेवढी ऐपत नाही की मी ह्या कारमध्ये बसेन. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता या गाडीत बसून मला माझा स्वाभिमान दुखवायचाही नाही. तुम्ही सांगा तुमच्या बॉसला की सिया त्यांच्यासाठी नथिंग असली तरी तिच्या स्वतःसाठी ती एकटीच सर्व काही आहे. चला येते मी. सिया अगदी नम्रपणे त्या ड्रायव्हरला सांगून थोड्या अंतरावर असणाऱ्या बस स्टॉपकडे पायी सुटली. पण तो ड्रायव्हर मात्र तिला बघतच राहिला. कोणी दुसरी मुलगी असती तर अशा अलिशान कारमध्ये लगेच बसली असती, पण ह्या वेड्या मुलीने तिचा स्वाभिमान निवडलेला. काय करणार ना, गरिबाकडे ती एकच तर गोष्ट असते जी तो जपून ठेवू बघतो. ड्रायव्हर त्याचा चालू फोन भीत भीतच परत कानाला लावेपर्यंत समोरून अग्नेयने त्याचा फोन कट करत हताश सुस्कारा सोडला. आपल्या बोलण्याने तिचं मन किती खोलवर दुखावलंय ते बघून त्याचं हृदय पिळवटून निघालं आणि तो तडक तिथून निघून गेला. त्याला स्वतःचाच इतका राग येत होता की त्याचं डोकं कामच करत नव्हतं. आरव बाबा, बॉस तर खूपच चिडलेत वाटतं. रॉकी रागात तिथून जाणाऱ्या अग्नेयच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघून आवंडा गिळतो. त्याला तर अग्नेयच्या मागे जायचीही भीती वाटत होती. रॉकी दादा, आता आगच इतकी काय मोठी लागलीये म्हटल्यावर दूरही जबरदस्त निघणारच ना. अग्नेयची तडफड बघून आरवचे ओठ किंचित रुंदावले. या साहेबांनी तर प्रेमात पीएचडी केलीये वाटतं. बाबा, आधीच त्या फॉरेन क्लायंटच्या फ्लुएंट इंग्लिशनी डोकं भंजाळलंय माझं. साला मार्कोला घेऊन गेलो असतो तर इतका इज्जतीचा कचरा झाला नसता.
त्यात आता तुमचं हे कोड्यातलं बोलणं. प्लीज निदान तुम्ही तरी सरळ बोलाल काय? रॉकीने वैतागत त्याचे केस ओढले. अग्नेयने त्याला फॉरेनच्या मोठ्या इन्व्हेस्टरला रिसीव्ह करायला एअरपोर्टला पाठवलेलं, पण त्याच्या विदेशी इंग्लिश समोर याचं देशी इंग्लिश पछाडलं ना. बिचारा इज्जतीचे धिंदोडे मिरवून इवलूस तोंड करून बसलेला. रॉकी दादा, जेव्हा प्रेम प्रेम होतं ना तेव्हा त्याची सुरुवात भलेही टश्शनने सुरू होते, पण नंतर तक्रारवरून हळूहळू तक्रार आणि मग इजहारवर येऊन थांबते. तेच तर खरं प्रेम असतं यार. तू फक्त आता बघतच राहा, भाईला ही तक्रार काय काय करायला भाग पाडते ते. आणि जर त्याचं सियावर खरंच प्रेम असेल ना तर तो ह्या प्रेमात सगळ्या लिमिट स्वतःहून पार करणार, तेही अगदी अग्नेय स्टाईलने. आरवच्या या गुड बोलण्याचा अर्थ समजताच रॉकीच्याही ओठांवर हसू आलं, पण हे हसू अग्नेयसाठी नाही तर आरवसाठी होतं. हा माणूस असं काय प्रवचन देतोय जणू ह्यानेच लैला मजनू आणि हीर रांझानंतर शिद्दतवालं प्रेम केलंय. कोणीतरी ह्या मुलाला आरसा दाखवा, म्हणजे ह्याला दिसेल की हा ज्या सुंदरीवर प्रेम करतोय ती ह्याला चुना लावत बसलीये ते. रॉकीला आरवच्या गरीब चेहऱ्याकडे बघून खूप हसायलाही येत होतं आणि रडूही येत होतं. खरं कळल्यावर या प्राण्याला वेड्यांच्या दवाखान्यात भरती करायला लागू नये म्हणजे झालं. का का ही मुलगी इतकी हट्टी आहे? प्रत्येक वेळी फक्त स्वतःच खरं करायचं असतं हिला. आता इतक्या रात्रीची तिला एकटीला त्या बसने धक्के खात जायची काय गरज होती? एकीकडे माझा आणि माझ्या कंपनीचा इतका विचारही करते, मग दुसरीकडे मी बोललेलं इतकं काय पकडून बसलीये? नको तेव्हा किती तोंड चालतं हिचं, मग तेव्हा का नाही काही बोलली मला? ओ गॉड, काय काय करू मी या मुलीचं? नाही ही मला सुखाने जगू देत आहे आणि नाही काही सुचू देत आहे. अग्नेयने अस्वस्थ होत त्याच्या केसात हात फिरवत भिंतीवर रागात जोरात पंच मारला. आत्ता आत्ता साहेब बोलतायत तेव्हा ती काही बोलली का नाही म्हणून, पण जेव्हा ह्याच्या रागासमोर तिच्या तोंडातून शब्द तरी बाहेर पडणार होते का? म्हणजे ह्याने चांगलं खरपूस तापायचं, मग तिने उगाच अंगात मस्ती म्हणून हात शेकून घ्यायचे का?
तिला हर्ट केल्याचं जितकं त्याला वाईट वाटत होतं त्याहूनही जास्त स्वतःचा राग येत होता त्याला. सिया, तूच तूच चुकलीस ना राणी. तू एका अशा मृगजळाचा विचार मनात आणलास जे स्वप्नातही तुझं कधी होऊ शकत नाही. अगं तुला वाटलंच का असं की ते तुला त्यांच्या अधगतही ठेवतील? तू बघितलं नाहीस का त्यांच्या कंपनीतला प्रत्येक स्टाफ किती वेल डिसिप्लिनने भरलेला होता. जो तो स्वतःचं काम किती चोख पार पाडत होता. आरवच्या फ्लोअरवरच पाचशेच्या वर स्टाफ आहे, तरी कोणाचाही आवाज नव्हता. मग पूर्ण बिल्डिंगमध्ये किती जण असतील? पण त्या सगळ्यांवर त्याचा धाकच इतका होता की कोणी साधा टाईमही वेस्ट घालवत नव्हतं. इतकंच नाही, त्यांची ती सेक्रेटरी, ती तिच्या तर नखाची तरी सर आहे का ग तुला? मग तू का त्याच्या समोर इतकी उडत होतीस? सिया बसच्या खिडकीला डोकं टेकवून तिच्या विचारात हळूच तिचे डोळे पुसते. का कुणास, पण आज तिचं मन खूप दुखावलं होतं. इतकं की तिला प्रयत्न करूनही आज त्या वाहणाऱ्या डोळ्यातलं पाणी अडवता येत नव्हतं. इकडे या दोघांमध्ये आग लावून आपले आरव बाबा निवांत त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले. अग्नेयाच्या हातात यायच्या आधीच तो सटकून आलेला. उगाच पिसाळलेल्या वाघाच्या समोर शिकार म्हणून जायचं नव्हतं त्याला. आरव जाऊन फ्रेश होऊन बाहेर आलाच होता की त्याचा फोन वाजला. त्याने स्क्रीनवरचं नाव बघितलं तशी त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल आली. हे क्युटी, मी मी आता तुलाच कॉल करणार होतो. आरव बोलत बोलत त्याच्या क्लोजेटकडे गेला. आरू, आपण लग्न कधी करणार आहोत? तू तू बोलला का भाईशी? त्यांनी परमिशन दिली ना? समोरून त्याची क्युटी लगेच कुडायला लागली. क्युटी, अगं तुला लग्नाची का इतकी घाई झालीये? इथे आधी भाईचं तर लग्न होऊ दे ना. आणि खरं सांगू का, मला मला अजून तीन चार वर्ष तरी लग्न नाही करायचंय. आणि हे मी तुला सांगूनही तू प्रत्येक टाइमला हाच मुद्दा घेऊन बसतेस. आरवने कानात ब्लूटूथ कनेक्ट करून वैतागत त्याचा टी शर्ट चढवला. आरू, तुला का कळत नाही? मी मी तुझ्याशिवाय आता नाही राहू शकत. I I just want you. त्याच्या क्युटीचा धुसमुसळेपणा बघून आरव गालात हसत बाल्कनीत आलाच होता की त्याला खाली गार्डन एरियात आजी आणि नित्या मोबाईलमध्ये काहीतरी किडे करताना दिसल्या.
झालं आत्ता हे साहेब कसले शांत बसतील ना. इथे अग्नेयची वाट लावून या माणसाचं पोट भरलं नाही वाटतं, म्हणून आत्ता या दोघींचे शिव्या शाप घ्यायला चाललाय. इकडे सिया तिच्या बस स्टॉपवर उतरताच तिचा फोन वाजला. उशीर झाला बघून तिच्या आईचा असेल या विचारात ती तिच्या बॅगमधून तो फोन लगबगीत बाहेर काढून नाव नंबरही न बघता डायरेक्ट कानाला लावते. आई, अगं आले ग बाई, पोहोचतेच आहे. तुला ना मी जरा उशीर झाला तरी काय अंगात येतं का? काम म्हटल्यावर मागे पुढे होतच ना. इथे सिया पटापट पाय टाकत तिच्या घराकडे चाललेली. त्यात नेहमीप्रमाणे तिची बडबड एक्सप्रेस तिच्या पायाच्या स्पीड प्रमाणेच जोमात सुटलेली. पण अचानक कसल्याशा चाहुलीने तिचे पाय जागीच थांबले आणि तिने गडबडून पटकन नंबर बघितला. पण आत्ता तिच्या मोबाईलवर पडलेला तो प्रायव्हेट नंबर बघून इथे सियाचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं ना. उगाच भीतीने पोटात गोळा येऊन श्वास जडावल्यासारखं झालं तिला. क कोण? मगाशी बेलगाम बोलणारी ती आत्ता मात्र हा एक शब्द तोंडातून काढतानाही तिला खूपच कष्ट घ्यावे लागले. जणू पलीकडे कोण आहे ह्याची तिच्या हृदयाने ओरडून ओरडून तिला कल्पना दिलेली. तिचा तो घाबरलेला आवाज कानावर पडूनही पलीकडे अजूनही भयान शांतता पसरलेली. कारण तो तो तिच्या आवाजापेक्षाही तिच्या अचानक वाढलेल्या स्पंदनांवर त्याचे कान ठेवून होता. जणू त्या तिच्या श्वासांनीच स्वतःच्या श्वासांना पूर्ववत करत होता तो. पण त्याच्या त्या वरखाली होणाऱ्या लयबद्ध श्वासांचं संगीत मात्र तिच्या मनात कमालीची उलथापालथ करून गेलं. दिवसभर त्याच्या एका झलकसाठी किती तरसली होती ती. म्हणून आत्ता त्याच्या शांततेनेही तिला त्याची चाहूल बरोबर दिली. पण आता त्याने फोन करताच तो सकाळी जे जे बोललेला ते आठवून तिला आणखीनच भरून आलं आणि अडवूनही ते डबडबलेले डोळे ओथंबलेच शेवटी. डोंट. पण जसा तिच्या हलक्या मुसमुसण्याचा आवाज कानावर पडताच इथे अग्नेयाचा जीव कंठात आला ना. का कुणास, पण तिला त्रासात बघून नेहमी त्याचा जीव खालीवर व्हायचा. त्याला तिच्या वेदना सहनच व्हायच्या नाहीत. आता आता का फोन केलाय तुम्ही? अजून काही बोलायचं बाकी राहिलंय का?
तेही बोलून घ्या, म्हणजे तुमची भडास तरी निघून जाईल. त्या रडण्यातही किती हक्काने बोलत होती ती, जणू तो तिचाच होता. आणि होताही म्हणा, पण ह्याची जाणीव त्याने तिला दिलीच कुठे होती. सिया, I said don't. पण तिचे अश्रू त्याचा जीव घेत होते, त्याचं काय? हे बघा, मी मी रडू किंवा हसू त्याचा तुम्हाला काय फरक पडतो? एका गरीब एम्प्लॉईची विचारपूस करणं तुम्हाला शोभत नाही. सियाने आजूबाजूची हलकी वर्दळ बघून तिचे डोळे पुसत ती आडोशाला आली. पण छे, त्याच्या आवाजाने तिचं रडू आवरणार होतं का? बस आत्ता त्याचे पेशन्स संपत चाललेले. तो अजून तिला रडताना बघूच शकत नव्हता. या भावना त्याला समजत असल्या तरी त्याला ह्या वाटेला जायचं नव्हतं. पण आता त्याची वाटच ती होती, मग तो कुठे पळणार होता ना? फरक पडतो म्हणून बोलतोय ना? त्याने ह्यावेळी एकदम शांत आवाजात तिला डायरेक्ट उत्तर दिलं. ह्यावरूनच ती त्याच्यासाठी काय मॅटर करते ते कळत होतं, पण ते समजण्यासाठी सध्या तिची मनस्थिती जागेवर नव्हती ना. त्याचे सकाळचे ते रागीट वागणं आणि तीक्ष्ण विषासारखी जहरी शब्द तिच्या हृदयाला खोलवर पोखरून पार रक्तबंबाळ करून गेलेले. खोटं, तुम्हाला तुम्हाला काहीच फरक पडत नाही. तुम्ही तुम्ही बोलला होता ना मी तुम तुमच्यासाठी नथिंग आहे म्हणून, आणि मी हे कायम लक्षात ठेवेन. तसंही तुम्ही जखमच अशी दिला आहात की ती कधी विसरताही येणार नाही. आजपर्यंत कधीच मला मी गरीब असल्याचं वाईट नाही वाटलं, पण पण आज तुम्ही तुम्ही रडत बोलण्याने सियाचा श्वास इतका फुलला की तिला पुढे बोलताच येईना. पण तिची अवस्था बघून अग्नेयचं हृदय क्षणभर बंदच पडल्यासारखं भासलं त्याला. सिया, प्लीज स्टॉप क्राईंग. तुला तुला त्रास होतोय बाळा. तू तू कुठे आहेस सांग, मी आत्ताच येतो. तिचा अडकलेला श्वास बघून इथे क्षणभरासाठी अग्नेयही त्याचा श्वास घ्यायचा जणू विसरून अगदी कासावीस झाला. तो ताडकन उठून बाहेरच्या दिशेने पहिलं पाऊल टाकणार की तोच समोरून परत तिचा आवाज त्याच्या कानावर पडला आणि त्याचे पाय जागीच थांबले. का काही गरज नाही. एका नथिंग असलेल्या एम्प्लॉईसाठी तुम्ही का स्वतःला इतका त्रास करून घेताय ना?
तुमचा एक एक मिनिट खूप महत्वाचा असतो, तो माझ्यासारख्या सामान्य मुलीवर वेस्ट नका करू. आणि आणि डोंट वरी, आजपासून मी स्वतःही तुमच्यापासून लांबच राहीन. तुम्हाला माझ्यामुळे अजिबात त्रास नाही होणार. इतकं बोलून सियाने रडतच जड मनाने फोन कट केला आणि ती रडतच तिच्या घराकडे पळत निघाली. कदाचित ह्यावेळी पहिल्यांदा जखम मनाला नाही तर हृदयाला झालेली. सी सिया तिचा ऐकून अग्नेयने रागातच त्याचा फोन उचलून समोरच्या भिंतीवर आदळला. बिचारा फोन, ह्याच्या रागात त्याला त्याचे प्राण गमवावे लागले. पण हे तर नेहमीच तर होतं. या वाघाची शिकार आयदर माणूस नाही तर वस्तू, कोणी ना कोणी होतच राहायचं. का का बोललो मी तिला इतकं? का तेव्हा मी माझ्या रागावर कंट्रोल केला नाही? ती ती खूप हर्ट झालीये. इतक्या मुलींमध्ये हीच मुलगी का मला इतकी इफेक्ट करतीये? अग्नेय रागात मोठे मोठे श्वास घेत त्याच्या केसात हाताची पकड गच्च करत इकडे तिकडे फेऱ्या मारत होता. त्याच्या मनाचं आणि डोक्याचं जणू युद्ध चाललेलं. Maybe Agni, you you fall in love with her. इतक्यात त्याच्या मनातून आलेल्या त्या उत्तरावर त्याचे पाय जागीच थांबले आणि त्याने चमकून समोर पाहिलं. पण वेड्या, मनातून येणाऱ्या आवाजाला समोर कुठे शोधू पाहतोय तू? प्रेम? मी मी तिच्यावर प्रेम का करेन? I mean मला मला प्रेम होऊच कसं शकतं? जे इतक्या वर्षात नाही झालं ते आता कसं होईल? No no, it's it's impossible. But yes, she she is not nothing for me. She is someone special for me. Then why why I was hurt her? अग्नेयचा मेंदू आता पुरता बधीर झालेला. त्याला स्वतःचा इतका राग आलेला की त्याने बोलता बोलता रागात भिंतीवर त्याच्या हाताचे कंटिन्यू सात आठ पंच मारले. तशी त्याच्या हाताला रक्ताची धारच लागली. पण त्याला त्याचा काही फरक पडणार होता का? तो जणू तिच्या अश्रूंची किंमत आता त्याच्या रक्तानेच वसूल करणार होता. इकडे आजी आणि नित्या बोलताना आरव त्याच्या क्युटीचा फोन चालू ठेवून हळूच त्यांच्या मागे आला आणि त्याने ह्या काय बघतायत या आविर्भावात हळूच मोबाईलमध्ये डोकावून बघितलं तर नित्या आजीला ऑनलाईन ड्रेसेस दाखवत होती, जे तिला पार्टीसाठी हवे होते. पण ते ड्रेस बघून इथे आरवच्या भुवया किंचित आकसल्या ना.
पलीकडून त्याची गर्लफ्रेंड बोंबलतेय ह्याचंही त्याला भान नव्हतं. आजी, याचं चोरून बघून झालं असेल तर आता निघ म्हण इथून. मुलींच्या गोष्टीत का तोंड घालायचं आहे ह्याला? आणि तसंही मला आता ह्याच्या कुठल्याच टिप्पण्या नको आहेत. नित्याच्या टोमण्यावर आरवचं आधीच आकसलेलं तोंड आणखीनच वाकडं झालं. पण पलीकडून नित्याचा आवाज कानावर पडताच इथे त्याच्या क्युटीने दात आवळत कान टवकारले. बेबी, मी तुझ्याशी बोलतीये ना. आत्ता बाई तू कितीही बोंबल, त्याच्या कानापर्यंत तुझा आवाज जाणार नव्हता. मग असे कपडे घालायचेच का ना की मला टिपण्या द्याव्या लागतील? आणि तू हे जे मोबाईलमध्ये बघतीये ते कपडे नाहीत तर चिंध्यांचं तोरण आहे, तोरण, जे जे कुठून कसं फाटलंय तेही कळेना. नक्की ह्या ड्रेसमधून हात आणि पाय कुठून घालायचे आणि डोकं कुठून बाहेर काढायचं ते फक्त सांग. आरवला तर तिचे ड्रेस बघून हसावं की रडावं तेच समजेना. अरे वेड्या डोक्याच्या, तू जा ना बघू इथून. तू फोनवर बोलतोय तर तिकडे बोल ना गप, आणि तिला हवं ते घेऊ दे. ती परवाच्या दिवाळी पार्टीसाठी डिझायनरला दाखवायला काही डिझाईन बघतीये. आजीने सांगताच आरवचे डोळे आणखी मोठे झाले. आजी, दिवाळी हा आपला इंडियन सण आहे, तिथे तरी फुल कपडे घाल म्हणा. ही अशा कपड्यात आली तर लोक पार्टी एन्जॉय करायच्या ऐवजी हिलाच बघणं एन्जॉय करतील. आरव जबडा आवळत नित्यावर डाफरतो, पण त्याचं नित्याशी इतकं हक्काने बोलणं ऐकून इथे त्याची क्युटी रागात तिचे केस ओढायला लागलेली. अरे मग नित्या आहेच तशी की कोणाचीही नजर तिच्यावरून हटत नाही. आत्ता तू बघच, मी अशी काय तयार होऊन येईन ना की सगळे फक्त मला बघतच नाही तर डोळे फाडून ताटच बसले पाहिजेत. नित्या तिची बढाई करत हसत तिथून उठून जाणार. तोच आरवने रागात तिचा दंड पकडला. झिपरे, शिस्तीत राहायचं हा, अशी एक ठेवून देईल ना. नसते उद्योग केलेस तर. उद्या मी तुला ड्रेस आणून देईन, तोच ड्रेस गप्प घालून यायचं, समजलं? तिकडे काय फ्रीचा वॉक शो नाही आहे जे विनाकारण मिरवत बसायला. आरवच्या बोलण्यावर नित्याला रागच आला. त्याचं हे नेहमीच असायचं, तिच्या प्रत्येक गोष्टीत अतिची लुडबुड करायचा तो. आरव, पहिली गोष्ट मी मला हवे तेच घालणार, आणि दुसरी गोष्ट तो ड्रेस तू जाऊन तुझ्या क्युटीला दे हा.
तिला माझ्याकडून गिफ्ट सांग. नित्या आरवच्या चालू फोनकडे इशारा करत निघून जाताच आरवने डोक्यावर हातच मारून घेतला. या नित्याच्या नादात फोन चालू आहे हेही त्याच्या लक्षात आलं नाही. मग काय वाटतं तुम्हाला, ही दिवाळी पार्टी अग्नेय आणि सियासाठी किती स्पेशल असेल हे तर आपल्याला आता पुढच्या भागात कळूनच जाईल, कारण त्या भागात सिया आणि अग्नेयाचा एकदम कोझी कोझी मोमेंट कॅप्चर होईल ना. त्यासाठी ह्या स्टोरीला आवर्जून कनेक्टेड राहा आणि आजचा भाग आवडला असेल तर भरभरून कमेंट्स करून कळवा, जास्तीत जास्त लाईक्स द्या आणि तुमच्या खूप साऱ्या फ्रेंड्स बरोबर ही स्टोरी शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी विश्वप्रेमाचं या माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या वाईल्ड लव या स्टोरीचे आधीचे आणि नंतर येणारे सगळे भाग एन्जॉय करता येतील.